हॅलो फ्रेंड्स, हाय. Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे रव्याचा दही पराठा. हे गाजर किसून घेत आहे. एक गाजर घेतलं, एका गाजरला किसून घेणार घेतलेली आहे. बघा, त्याला पण असं किसून घेत आहे. एक शिमला मिरची घेतलेली आहे. हे पूर्ण भाज्या, जेवढ्या भाज्या आहे घरी तेवढ्या भाज्या मिक्स करून दह्यामध्ये रवा घालायचा आहे. त्याला पण असं किसून घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या बारीक करून घ्यायच्या, कापून घेतल्यापेक्षा असं शिलून घेतलं म्हणजे खूप बारीक होते. एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा. मोठा असला तर पाणी जास्त घालावं लागणार म्हणताना. हे बेसन एक वाटी, बॉईल केलेला बटाटा खिसून घेतला आणि बॉईल केला घातलेला आहे. शिमला मिरची खिसून घेतलेली आहे मी, असं बारीक करून घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र करायचं, याला असं मिक्स करून घ्यायचं. एक वाटी दही घालत आहे. एक वाटी दही घातलेलं आहे. कलरसाठी हळद घालत आहे. धने पावडर एक अर्धा चम्मच, जिरा पावडर अर्धा चम्मच, एक चम्मच हिरव्या मिरचीचा पेस्ट, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. तर हे पूर्णपणे मिश्रण करून घ्यायचं, एकजीव करायची नाश्ता झटपट. आणि सगळ्या भाज्या पण त्यामध्ये आहे. दह्याने अधिकच टेस्ट लागते. छोटा छोटा अर्धा चम्मच बेकिंग सोडा घातलेला आहे, चम्मच हिंग घातलेला आहे, थोडं ओवा घातलेला आहे, एक अर्धा चम्मच मस्त लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घालत आहे. नाही बी घातला तरी चालेल. थोडी कोथिंबीर घातलेली आहे. मस्त झालेला आहे बॅटर तयार.
अर्धा कप पाणी घालत आहे. थोडा वेळ 2 मिनटं बॅटर कवर करून ठेवते आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झालेला आहे. याला आता पूर्णपणे आपण तेल लावून घ्यायचं आहे. हे याच्यावर ठेवत आहे. कवर करून ठेवूया. कमी गॅसवर असावं. हे कवर काढून घेऊया, बघूया. मस्त झालेला आहे, छान झाला. बघा, याला असं पलटून घ्यायचं. थोडं तेल याला पण असं लावून घ्यायचं. झालेला आहे. याला असा बघा किती छान झालेला आहे. घेत आहे. हे बघा, घातलेला आहे बॅटर पॅनमध्ये. त्याला असं पसरवून घ्यायचं. तेल थोडं असं चारी इकडून लावून घ्यायचं. आता याला कवर करायचं. काढून घेत आहे. बघा, मस्त झालेला आहे, छान झाला. आता याला पलटवून घेऊया. असा पलटवून घ्यायचा. इकडून कलर किती छान आलेला आहे. याला तेल लावून घ्यायचं. 2 मिनिटासाठी कवर करायचं. 2 मिनिटासाठी कवर करायचं. लगेच काढून घ्यायचं. असं पलटवून घ्यायचं. छान ब्राऊन कलर आला पाहिजे याला. असं बघा, प्रमाणे आपण सर्वे बनवून घेऊया. सर्व नाश्ता बनवून घेऊया. बघा, बनलेला आहे गरम गरम नाश्ता, रव्याचा नाश्ता खूप टेस्टी झालेला आहे. माझा व्हिडिओ जरूर जरूर बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.